नमस्कार, मी विजय घोसाळकर, gajhal pravinya परिवारांतर्गत मे महिन्यांतील पाच शेर विशेष सादरीकरण उपक्रममध्ये मी आपणासमोर पाच शेर सादर करीत आहे. तत्पूर्वी आमचे gajhalguru आदरणीय pravinpujari सर, तंत्रज्ञ पी के सर उर्फ प्रणव बनसोडे, त्याचप्रमाणे आमच्या सर्व गझलकार गझलकारा बंधू भगिनी यांना सविनय वंदन करून मी पाच शेर आपणासमोर सादर करीत आहे. पहिला शेर आहे निलिमा कदम यांचा, आनंदज्वाला वृत्तातील. असण्यात तुझ्या दडले माझे असणे आहे, असण्यात तुझ्या दडले माझे असणे आहे, तुझ्या विना मी म्हणजे जीवन नसणे आहे, तुझ्या विना मी म्हणजे जीवन नसणे आहे. पती पत्नीची एकमेकांविषयी अशी भावना म्हणजे आयुष्याचा स्वर्गच म्हणता येईल. एक अत्युच्च प्रेमाची ही अनुभूती आहे. दुसरा शेर आहे पी के उर्फ प्रणव बनसोडे. पिकली नाही पुन्हा कपाशी, जन्म चालला उभा उपाशी. पिकली नाही पुन्हा कपाशी, जन्म चालला उभा उपाशी. हतबल आहे पत्नीसुद्धा, तिचा सामना रित्या सुपाशी. हतबल आहे पत्नीसुद्धा, तिचा सामना रित्या सुपाशी. एक दाहक सत्य यामध्ये मांडले आहे. तिसरा शेर आहे आसावरी जाधव यांचा. डोळ्यात आग आहे वाणीमध्ये खुमारी, डोळ्यात आग आहे वाणीमध्ये खुमारी, समजू नकोस दुर्बल झाली सशक्त नारी, समजू नकोस दुर्बल झाली सशक्त नारी. आजच्या स्त्रीचे हे खरेखुरे चित्र आहे. आपण पाहिलंच असेल, ऑपरेशन सिंदूरमध्ये दोन महिला आपल्या रणरागिणी, त्यांचं कर्तृत्व आपण निश्चितच आजमावलं असेल आणि हा शेर निश्चितच त्यांना समर्पित आहे. चौथा शेर आहे विक्रांत केसरकर यांचा. लाचारीने झोपू दिले नाही, लाचारीने झोपू दिले नाही, जबाबदारी ठेवेल कशी जागे, जबाबदारी ठेवेल कशी जागे. लाचारीने झोपू दिले नाही, जबाबदारी ठेवेल कशी जागी. लाचारी खोटेपणा असेल तर तो सुखाने झोपू शकत नाही. बघा, छोटा शेर आहे, छोटा पटाखा बडा धमाका. आणि शेवटचा पाचवा शेर आहे माया तळणकर यांचा, आनंदज्वाला वृत्तातील.
चोचीमध्ये चारा देते पिलास चिमणी, चोचीमध्ये चारा देते पिलास चिमणी, पंख फुटता घरट्यामधून उडून गेले, पंख फुटता घरट्यामधून उडून गेले. पहा, आईची माया आणि मुलांची अप्पलपोटी काया. ठीक आहे, आजचा जमाना वेगळा आहे, स्वार्थी आहे. पूर्वीची माया ममता कुठे राहिली? धन्यवाद.